Preview, preview, preview.
आमदार शिरीषकुमार नाईक यांची प्रत्यक्ष शेताच्या बांधावर जाऊन पिकाची पाहणी. दोन एप्रिल ला झालेल्या अवकाळी पावसाने नवापूर मतदारसंघातील आष्टे गटातील ठाणेपाडा, गंगापूर व परिसरात कांद्यासह इतर पिकांचे मोठे नुकसान झाले. अनेक ठिकाणी वृक्ष उन्मळून पडले, घरांची पत्रे उडाली. नुकसानग्रस्त शेतात पाहणी करताना नवापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिरीषकुमार नाईक यांनी प्रत्यक्ष शेतात जाऊन पिकांची पाहणी केली. झालेल्या नुकसानीबाबत कृषीमंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री श्री माणिकराव कोकाटे यांच्याशी चर्चा करून नुकसान भरपाई देण्याची विनंती करणार आहेत. नवापूर मतदारसंघातील ठाणेपाडा, गंगापूर शिवारात वादळी वाऱ्यासह गारपीट व पावसाने अक्षरशः झोडपून काढले. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाच्या मनलहरीपणाने हिरावून घेतला. कांदे पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यासोबतच आंबा फळाची मोठ्या प्रमाणात पडझड झाली. तहसीलदार नंदुरबार यांना सदर नुकसानग्रस्त भागात पंचनामा करण्याचे आदेश देत संबंधित शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला मिळावा यासाठी प्रयत्न करणार असे सांगितले. माजी जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार, भरत साबळे, नारायण डोडरे, सागर पवार, ग्रामपंचायत सदस्य गोकुळदास ठाकरे, खांडबारा ग्रामपंचायत सदस्य वरुण गावित, रोहित पवार यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.
काल दिनांक दोन एप्रिल रोजी ठाणे पा पाडा परिसरामध्ये संध्याकाळी चार ते पाचच्या दरम्यान अवकाळी पाऊस म्हणजे पाऊस, वादळ आणि गारासहित भरपूर प्रमाणात पाऊस पडला आणि ह्या पावसामुळं, अवकाळी पावसामुळं फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं कांदा पीक असेल, मका पीस मका पी पीक असेल, या सर्वच पिकांचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. मागच्या दोन तीन वर्षापूर्वी बी असाच अवकाळी पाऊस पडला आणि मागच्या वर्षीसुद्धा अवकाळी पावसामुळं शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सरकार फक्त म्हणते की आम्ही शेतकऱ्यांना मोबदला देऊ, शे कर्जमाफी करू, परंतु आजपर्यंत फक्त ह्या घोषणा राहिलेल्या आहे. आज मी प्रत्यक्ष स्थळी ह्या भागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य आमचे मित्र देवमनदादा यांच्या बरो सोबत आणि गावकरी यांच्यासोबत प्रत्यक्ष शेताच्या बांधावर येऊन पाहणी केली. फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
आजच मी तहसीलदारांना सांगणार आहे की शेतकऱ्यांचे पंचनामे त्वरित करण्यात यावे व उद्या प्रत्यक्ष स्थळावर पाहणी करावी आणि शासनाला पूर्ण ज ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तो अहवाल त्वरित द्यावं. आणि ह्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आपले जे पालकमंत्री आहे, सुदैवाने ते कृषीमंत्रीच आहे, त्यांच्याकडे सुद्धा आम्ही मागणी करू की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाईचा मोबदला देण्यात यावा.
Purushottam Ahirrao, Nazarbaaz news, Khandbara.